नमुना पत्रिका छपाईवर लोकसभा निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत म्हणजे सहा जून दोन हजार चोवीस पर्यंत संपूर्ण जिल्ह्यात निर्बंध घालण्यात येत आहेत.
भारत निवडणूक आयोगानं सोळा मार्च रोजी सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केला आहे. त्याच दिवसापासून आदर्श आचारसंहिता अंमलात आल्यानं जिल्ह्यातील लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया शांततेत, निर्भय आणि न्याय्य वातावरणात पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून राजकीय पक्षांनी, निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी किंवा त्यांच्या प्रतिनिधीनं अथवा त्यांच्या हितचिंतकांना, मुद्रणालयाच्या मालकानं आणि इतर सर्व माध्यमांद्वारे छपाई करणाऱ्या मालकानं तसंच प्रकाशकानं नमुना मतपत्रिका छापताना इतर उमेदवारांचं नाव, त्यांना नेमून देण्यात आलेलं चिन्ह वापरणं, नमुना मतपत्रिकेसाठी आयोगानं निश्चित केल्याप्रमाणे कागद वापरणं, आयोगानं निश्चित केलेल्या कागदाच्या आकारामध्ये नमुना मतपत्रिका छापणं आदी बाबींवर निर्बंध घालण्यात येत आहेत. नमुना पत्रिका छपाईला निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत म्हणजेच सहा जून दोन हजार चोवीसपर्यंत संपूर्ण जिल्ह्यात निर्बंध घालण्यात येत आहेत, असे आदेश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले आहेत.